नमस्कार मित्रांनो, तर सोयाबीन आणि कापसाचे जे काही अनुदान आहे ते आत्तापर्यंत पन्नास लाख शेतकऱ्यांना जे काही हेक्टरी पन्नास हजार आहे ते अनुदान जमा झालेले आहे. भरपूर शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहे, तर भरपूर असे शेतकरी आहे सुद्धा आहेत त्यांना पैसे अनुदान हे मिळालेले नाही. तर त्यांनी काय काम करायचे ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर इथे बघा, कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व कृषीमंत्री यांच्या हस्ते मंत्रिमंडळ बैठकीदरम्यान लाभाचे वितरण करण्यात आलेले आहे. तर बघा, गतवर्षी पिकांना मिळालेल्या कमी दरामुळे नुकसान झालेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे अर्थसहाय्य करण्याबाबत कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी कार्यवाही केली होती. अर्थसहाय्य योजनेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच कृषीमंत्री मुंडे यां श्री मुंडे यांच्या हस्ते ऑनलाईन वितरण प्रणालीची कळ दाबून प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वितरणाची सुरुवात आज मंत्रिमंडळ बैठकीतून करण्यात आली आहे. याच्याद्वारे एक क्लिकवर सुमारे एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लक्ष रुपये रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात एकूण शहाण्णव लाख सातशे सत्त्याऐंशी सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कृषी विभागाने एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये इतका निधी डी बी टी प्रणालीद्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. त्यापैकी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लक्ष रुपये कापूस तर सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लक्ष रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर आजपर्यंत जवळपास एकोणपन्नास लक्ष पन्नास हजार शेतकऱ्यांना आपण याच्याद्वारे लाभ दिलेला आहे. तर आता जे काय जे काय उर्वरित शेतकरी आहेत आता जे काय उर्वरित शेतकरी आहेत त्यांना देखील लवकरात लवकरच लाभ दिला जाईल असे आपले कृषी मंत्र्यांनी याची माहिती दिलेली आहे. तर ज्यांना ज्यांना लाभ आलेला नाही त्यांनी आपली के वाय सी झालेली आहे का ते पहा. सरकारने याचं आवाहनसुद्धा केलेलं आहे. या योजनेअंतर्गत एकवीस लाख जे शेतकरी आहेत त्यांना के वाय सी करून करणं आवश्यक आहे.
आता इथे बघा, हे अर्थसहाय्य खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर यासाठी सर्वसाधारण शहाण्णव लाख खातेदारांपैकी अडुसष्ट लाख खातेदारांनी आपले आधार संमती दिली आहे व यापैकी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत शेहेचाळीस लाख आधार क्रमांक जुळले आहेत. यांची यांची ई के वाय सी करण्याची आवश्यकता नाही आहे. मात्र या व्यतिरिक्त एकवीस लाख खातेदार यांनी त्यांचे आधार card E K Y C करणे आवश्यक आहे. तर याची जी लिंक आहे इथे बघा, S C agri D B T Maha it याची वेबसाईट बघा, S C agri D B T Maha I T O R G. याची जी वेबसाईट आहे ती मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तिथे जाऊन तुम्ही तुमचे के वाय सी पूर्ण करून घ्या. म्हणजेच पुढचा जो काही टप्पा येईल त्यामध्ये शेतकऱ्यांना अर्थसहाय्य लवकरच देण्यात येणार आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.